नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शाकल्य कट्ट्यावर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मी डॉक्टर पूजा राजोपाध्ये. आज आपण काजू या द्रव्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. काजूचे सायंटिफिक नेम आहे ॲनाकार्डियम ऑक्सिडेंटॅली. त्याला इंग्लिशमधलं त्याचं जे प्रचलित नेम आहे ते कॅश्यू नट म्हणतात त्याला. काजूमध्ये वात आणि कफ शामक असे गुणधर्म आहेत. उष्णवीर्यानं ते काम करतं, थोड्याफार प्रमाणात पित्ताचा प्रकोप करतं. काजूमध्ये कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, प्रोटीन्स हे भरपूर मोठ्या प्रमाणात आढळतात. त्याचप्रमाणे calcium, zinc, manganese, magnesium, iron हेही मोठ्या प्रमाणात आहे. तसेच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी हेही आणि व्हिटॅमिन बी याचा मुख्य स्रोत म्हणून काजूला मानलं जातं. काजूमधून मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स मिळतात आणि त्यामुळे कॅलरीजही आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात. त्यामुळे पॉवर फॅक्टरी ऑफ प्रोटीन्स असंही काजूला म्हटलं जातं. काजूमध्ये वातशामक गुणधर्म असल्यामुळे जी व्यक्ती कृश आहे, जी अंग धरत नाही, म्हणजे ज्याला आपली तब्येत ही पुष्टी करायची आहे, तब्येतीची वाढवायची आहे तब्येत, तर अशांनी काजू हे रोजच्या खाण्यात ठेवावे. 5 ते 6 काजू रोज त्यांनी खावेत आणि त्यावर एक ग्लासभर दूध प्यावं. म्हणजे याचा नक्कीच चांगला परिणाम होऊन आपल्याला आपल्या तब्येतीमध्ये फरक पडल्याचे जाणवून येतं. त्याचप्रमाणे ज्यांना थोडेसे काम केल्यावर थकवा येतो, स्नायूंमध्ये दौर्बल्य असल्यासारखं वाटतं, अशक्तपणा येतो आणि स्नायूंना पुष्ट करायचं आहे, अशांनीसुद्धा रोज नित्य 5 ते 7 काजू हे खावेत. तसेच सांध्यांना सूज येते, हाडांमध्ये विकनेस असतो, म्हणजे अशक्तपणा असतो, ऑस्टिओपोरोसिस आपण म्हणतो, म्हणजे थोड्याशा हालचालीने किंवा एखादा सांधा जर चुकून वेडावाकडा पडला तर त्या ठिकाणी लगेच फ्रॅक्चर होतं, अस्थि दौर्बल्य आलेलं असतं. तर अशा वेळीसुद्धा काजू हे रोजच्या सकाळी थोडे 5 ते 6 काजू, त्याचप्रमाणे संध्याकाळी 5 ते 6 काजू हे खाल्ले तर तुम्हाला आपले अस्थींना पौष्टिक असल्यामुळे तिथे आपल्याला शक्ती, ताकद आल्यासारखं वाटेल. परंतु हे थोडे दिवस सलग खाण्यात ठेवावे. तसेच वाढत्या वयातील मुलांनीसुद्धा काजू हे नेहमी खाण्यात ठेवावेत. त्यांना अस्थिधातू किंवा त्यांचे स्नायू हे बळकट होण्यासाठी मदत होते. तसेच ज्यांना हार्टचा त्रास आहे तर त्यांनीसुद्धा काजू हे 3 ते 4 या प्रमाणात रोज जर नित्यसेवन केलं तर त्यापासून त्यांना नक्कीच फायदा होतो. म्हणजे जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते नियंत्रित केलं जातं आणि जे गुड कोलेस्ट्रॉल आहे, चांगल्या प्रकारचं जे कोलेस्ट्रॉल आहे ते चांगलं तयार होतं आणि रक्तामध्ये गुठळ्या होणं किंवा ब्लॉकेजेस तयार होणं हे यापासून आपण दूर राहतो आणि आपल्या हृदयालासुद्धा चांगली बळकटी मिळते. याचप्रमाणे काजू हे केसांसाठी सुद्धा चांगले कार्य करणार आहे. ज्यांचे केस अकाली पांढरे होत आहेत किंवा गळत आहेत तर अशा स्त्रियांनी किंवा पुरुषांनी ते रोज काजू खावेत. रोज 5 ते 7 काजू हे भिजत घालावेत सकाळी आणि रात्री भिजत घालून ते सकाळी खावेत व सकाळी भिजत घातलेले काजू संध्याकाळी जेवणाआधी खावेत. तर यामुळे केस गळती थांबते, केस अकाली पांढरे होतात तेही कमी होतात. त्याचप्रमाणे मधुमेहामध्ये सुद्धा डाएटमध्ये काजू हा समाविष्ट करण्यास काहीच हरकत नाही, कारण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी आहे. इतर जे तुम्ही स्नॅक्स घेता, मठरी किंवा पुऱ्या खाणं किंवा बिस्किट खाणं यापेक्षा तरी काजू हे थोडे प्रमाणात खाल्ले, 5 ते 6 या प्रमाणातच काजू खावेत, तर ते खाल्ल्यास त्याचा चांगला उपयोग होतो. म्हणजे तुमची शुगरही कंट्रोलमध्ये राहते आणि त्या डायबेटीसच्या लोकांना, मधुमेही लोकांना जो अशक्तपणा जाणवतो तोही कमी होतो. तर अशाप्रमाणे आपल्याला आपल्या शरीराला एक प्रकारची एनर्जी या काजूमधून चांगल्या प्रकारे मिळत असते. तर अशाच प्रकारे ज्यांना ल्युकोडर्मा किंवा आपण म्हणतो की पांढरे कोड, पांढरे डाग शरीरावर येतात, तर अशांनासुद्धा काजूची एक 5-7, 2 ते 3 काजू याची पेस्ट करावी आणि त्यामध्ये बावची चूर्ण घालून ते जर आपण त्या पांढऱ्या डागांवर जर लावलं तर तिथे ते कमी होऊन ती स्किन ही काळी व्हायला मदत होते आणि त्यांनी नित्यसेवनातही ते काजू ठेवावेत. त्याचप्रमाणे काजूमध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टी चांगल्या प्रकारे दिसून येते. त्याच्यामध्ये जे न्यूट्रियंट्स आहेत ते कॅन्सरच्या ज्या पेशी आहेत त्याचा कमी प्रमाणात वाढ करतं आणि नियंत्रित ठेवतं. आणि त्यामधून कॅन्सरच्या ज्या पेशंटमध्ये जो थकवा येतो, दौर्बल्य येतं, तेही काजूच्या रोजच्या खाण्यामुळे तेही कमी होतं. अशा प्रकारे आपण आपल्या शरीरासाठी काजूचा चांगला उपयोग करून घेऊ शकतो. परंतु तरीसुद्धा काजू हे योग्य प्रमाणातच खाणे हे गरजेचं आहे.
5 ते 6 काजू हेच इतकेच रोजचे खाण्यात ठेवावेत, कारण हृदय रोगी जे आहेत त्यांनासुद्धा ट्रायग्लिसराईड वाढण्याची, ह्याच्यापेक्षा जर जास्त काजू तुम्ही 3 ते 4पेक्षा जर जास्त खाल्ले तर ते ट्रायग्लिसराईड तुमचं वाढतं. त्यामुळे थोड्याच प्रमाणात खावेत. ज्यांना युरिन स्टोनचा त्रास आहे त्यांनीसुद्धा शक्यतो काजू कमी खावेत, कारण त्याच्यामध्ये ऑक्झलेट तयार करण्याची एक प्रवृत्ती आहे काजूमध्ये, तर त्यामुळे कमी प्रमाणातच काजू त्या लोकांनीही खावेत. तसेच काजू हे पित्त प्रकोपी असल्यामुळे पित्त ज्यांना जास्त होतं किंवा गॅसेसचा त्रास होतो अशा लोकांनीही काजू हे जास्त प्रमाणात खाऊ नये किंवा त्याच्याबरोबर सुंठीचे सेवन केलं तर ते मग त्याचा उपयोग चांगला करून घेता येईल. याच प्रमाणे काजू हा योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे जर खाल्ला, म्हणजे भिजवून खाल्ला, तो सकाळी भिजवावा आणि त्याचं पाणी काढून ते जर संध्याकाळी खाल्लं किंवा रात्री भिजवून ते जर सकाळी सेवन केले तर काजूचं जे पित्त तयार करण्याची जी प्रवृत्ती आहे ती कमी होते त्यातून आणि आपल्याला उपयोगी असे त्याचे गुणधर्म त्यातून घेता येतात. त्याचप्रमाणे कच्चा काजू हा खाऊ नये कधी. कच्चा काजू हा विषारी असतो, त्याच्यावरचं जे कवच असतं ते विषारी असतं, त्यामुळे काजूची प्रोसेस केलेले काजूच म्हणजे त्याचा उकडून आणि मग नंतर भाजून असे केलेले काजूच हे खावेत. आणि हे पोर्तुगीजांनी पहिल्यांदा आपल्या इंडियामध्ये इंट्रोड्यूस केलं आहे काजू हा. त्याचप्रमाणे <clears throat> अशा या काजूचा तुम्ही एनर्जीसाठी चांगला उपयोग करून घ्या आणि काजूचा आपल्या शरीरासाठी जे उपयोगी आत्ता मी सांगितले आहेत ते तुम्ही नित्य काजू परंतु प्रमाणात काजू खाऊन त्याचा उपयोग करून घेतला तर ते अतिशय शरीरासाठी उपयुक्त ठरतं. तर हा माझा काजूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शाकल्य कट्ट्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.